बघा हरमन नाईंटी नाईन, हे बघा झाड, याच्यावर बघा अळी आलेली आहे. हे बघा अळी आलेली आहे सफरचंदांच्या झाडावर. याच्यावर आता फवारा मारावे लागणार आहे. हे बघा याच्यावरती पण येईल आहे. हे बघा हा नवतीचा शेंडा फोडलेला आहे. बघा हा नवतीचा शेंडा आहे. नवतीचा शेंडा तर आहे आहे पण त्याच्यावर अळी आलेली आहे. कवन की कव्वं पान राहते ना, त्याच्यामुळे ते सफरचंदा झाडावर हे राहते. हे बघा आता हे दांडी हे डांग आता बाहेर आलेली आहे. याला आता आपण डिसेंबरमध्ये कट करणार आहे, कारण की हे बुडाजवळचे आहेत ना, याला हे हे डांग आहेत ना कापावे लागणार आहेत, म्हणजे कैचीने हे करावे लागणार आहेत हे डांग. हे बघा हे दाखवून राहिलो मी तुम्हाला बघ, हे बघा हे डांग काढावी लागणार आहे.